प्राचीन भारतामध्ये ऋषीमुनी हे केवळ ज्ञानसागर नव्हते, तर संयम, तपस्या आणि शुद्ध विचारांचं मूर्तिमंत रूप होते. त्यांच्या आश्रमांमध्ये शिकणारे शिष्य हे फक्त शास्त्र नव्हे, तर धैर्य, विनय आणि कर्तव्य शिकायचे. ही कथा आहे अशाच एका ऋषी आणि शिष्याच्या नात्याची, जिथे परीक्षा केवळ ज्ञानाची नव्हे, तर चरित्राची होती. कथेचं नाव आहे अग्नीतून सत्य. ऋषी गौतम यांचा एक नामवंत आश्रम होता. तेथे अनेक शिष्य शिकायचे. त्यांच्यातला एक शिष्य सत्यव्रत फार शांत, मेहनती आणि नम्र होता. एक दिवस आश्रमात एक महत्त्वाची वस्तू, एक पवित्र यज्ञवस्त्र हरवलं. इतर शिष्यांनी लगेच आरोप केला, गुरुजी, सत्यव्रतचं वागणं संशयास्पद आहे. नक्कीच त्यानेच घेतलं असावं. गुरुजीने काहीच उत्तर दिलं नाही. सत्यव्रताकडे बघून म्हणाले, बाळा, तू काही सांगणार आहेस का? सत्यव्रत म्हणाला, गुरुजी, मी निरपराध आहे, पण जर माझं मौन तुम्हाला शांती देत असेल, तर मी तेवढी शिक्षा स्वीकारायला तयार आहे. गुरुजी स्तब्ध झाले. दुसऱ्या दिवशी वर वस्त्र एका झाडाखाली सापडलं. एक वानर ते खेचून नेलं होतं. गुरुजी सर्वांना एकत्र बोलावून म्हणाले, हा होता खरा तपस्वी, ज्याचं सत्य त्याच्या शब्दात नव्हे, तर त्याच्या शांततेत होतं. ते पुढे म्हणाले, ज्ञान मिळवणं सोपं आहे, पण चरित्र सिद्ध करणं ही खरी परीक्षा असते. शिकवण. ऋषीमुनींचं शिक्षण फक्त ग्रंथांचं नव्हतं. ते शिकवायचे सत्य, संयम आणि त्याग. जो हे पाळतो तोच खरा शिष्य, आणि जो शिष्य असतो तो स्वतःच एक दिवस गुरु होतो. धन्यवाद मित्रांनो. कथा कशी आवडली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.